नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. ज्योतिर्लिंग देवस्थान येथील अखंड हरिनाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने उत्साहात सांगता. बालाजी देडगाव प्रतिनिधी. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे गोयकर वस्ती गारमाथा येथील ज्योतिर्लिंग देवस्थानच्या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरेश नंदगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने उत्साहात सांगता झाली. यावेळी देडगाव व परिसरातील भाविक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे, ह.भ.प. प्रदीप महाराज वाघमोडे, ह.भ.प. सदाशिव महाराज पुंड, ह.भ.प. एकनाथ महाराज वाघमोडे आदी संत महंत व मान्यवरांची या सप्ताहास उपस्थिती लाभली. या सप्ताहात काळात ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे, सूर्यभान महाराज केजभट, आदिनाथ महाराज शास्त्री व प्रदीप महाराज वाघमोडे यांची कीर्तन सेवा पार पडली. दररोज सकाळी व सायंकाळी अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी ज्योतिर्लिंग तरुण मंडळ गोयकर, चोपडे, देवकाते, काळे, होंडे परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल 9763776042. धन्यवाद.